नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, आपल्या आधार कार्डवरील पत्ता, ॲड्रेस हा बऱ्याच जणांचा चुकलेला असतो किंवा बदललेला असतो. हा पत्ता आता आपण घर बसल्या कशा पद्धतीने दुरुस्त करू शकतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन बघणार आहोत. अवघ्या 5 मिनिटांमध्ये आपण ऑनलाईन प्रोसेस करून मोबाईलवरती घर बसल्या हा ॲड्रेस आपण चेंज करू शकतो. याची संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी मिळत राहतील. चला तर आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. मित्रांनो, गुगल पेजवर आल्यानंतर myaadhaar.uidaigovernment.in ही लिंक या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या पेजवर आल्यानंतर आपल्याला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. बाजूच्या बॉक्समधील कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे. लॉग इन विथ OTP या बटनावरती क्लिक करायचे. आधार संलग्न मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकून लॉग इन या बटनावरती क्लिक करायचे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. यामध्ये 4 नंबरवरती ॲड्रेस अपडेट यावरती क्लिक करायचे. त्यानंतर अपडेट आधार ऑनलाईन या बटनावरती क्लिक करायचे. या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. स्क्रोल करून थोडे खाली या ठिकाणी यायचे आहे आणि प्रोसेस टू अपडेट आधार या बटनावरती क्लिक करायचे. प्रोसेस टू अपडेट आधार या बटनावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. यामध्ये 4 नंबरवर ॲड्रेस नो लिमिट यावरती क्लिक करायचे आणि त्यानंतर प्रोसेस टू अपडेट आधार या बटनावरती क्लिक करायचे. त्यानंतर या ठिकाणी तुमचे इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये ॲड्रेस या ठिकाणी दिसेल. या ॲड्रेसमध्ये आपल्याला आता काय बदल करायचा आहे तो खालील प्रमाणे आपल्याला या ठिकाणी तो बदल या ठिकाणी करायचा आहे. केअर ऑफ या कॉलममध्ये तुम्ही तुमच्या लग्न जर झालेलं असेल तर पतीचे नाव, मुलगा जर असेल तर वडिलाचे नाव आणि अविवाहित मुलगी जर असेल तर त्यांनी तिच्या वडिलाचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. प्रथम बॉक्समध्ये आपण या ठिकाणी इंग्रजीमध्ये नाव टाकावे आणि खाली मराठीमध्ये एक छोटा कॉलम दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर वरील इंग्रजीमधील नाव आपोआप मराठीमध्ये होते.
मराठी नावात काही सुधारणा करायची असेल तर त्या ठिकाणी क्लिक करून आपण ती सुधारणा करू शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी स्ट्रीट, रोड, मराठीमध्ये रस्ता, त्यानंतर एरिया, लोकॅलिटी, सेक्टर, मराठीमध्ये क्षेत्र, परिसर, क्षेत्र, अशा पद्धतीने या ठिकाणी ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. लँडमार्क, सीमाचिन्ह, तुमचा पिनकोड, पिनकोड नंतर तुमचं स्टेट, राज्य, तुमचा जिल्हा, इथे इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये अशा दोन्ही लँग्वेजमध्ये संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. व्हिलेज, टाउन, तसेच खाली मराठीमध्ये तुमचे गाव, पोस्ट ऑफिस, तुमच्या गावचे पोस्ट ऑफिस, ज्या गावचे असेल ते गाव या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. ॲड्रेसची संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर या ठिकाणी आपण आता मॅन्युअल अपलोड या बटनावरती क्लिक करायचे आणि सिलेक्ट व्हॅलिड सपोर्ट डॉक्युमेंट्स या ठिकाणी एक छोटा ॲरो आहे, त्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जी काय डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायची आहे त्यापैकी एक पुरावा या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. जसे की या ठिकाणी identity card, certificate of disability, passbook, voter ID card, photo card, certificate, ration card, caste certificate, याच्यामध्ये भरपूर डॉक्युमेंट दिलेले आहे. यापैकी एक पुरावा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. View details and upload documents या बटनावरती क्लिक करून कंटिन्यू टू अपलोड या बटनावरती क्लिक करायचे आणि या ठिकाणी तुम्ही तुमची PDF file या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. ही फाईल सिलेक्ट करून घेतल्यानंतर या ठिकाणी ती सक्सेसफुली अपलोड होते. त्यानंतर खाली नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचे. त्यानंतर या छोट्या सर्कलमध्ये क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचे. या ठिकाणी क्लोज या बटनावरती क्लिक करायचे. तुम्ही अपडेट केलेला ॲड्रेस या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर स्क्रोल करून खाली यायचे आहे. या ठिकाणी सर्वात खाली नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचे. आता या ठिकाणी सर्वात शेवटची स्टेप आपल्याला या ठिकाणी पेमेंट करायची आहे. या ठिकाणी 50 रुपये चार्जेस या ठिकाणी आकारले जातात. या ठिकाणी या छोट्या बॉक्समध्ये क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली "Please select a payment option" यापैकी या दोन ऑप्शनपैकी एक ऑप्शनवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर स्क्रोल करून या ठिकाणी खाली यायचे आहे आणि उजव्या बाजूला मेक पेमेंट या बटनावरती क्लिक करायचे. मेक पेमेंट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी UPIद्वारे किंवा नेट बँकिंगद्वारे, वॉलेटद्वारे तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. इत्यादी ऑप्शनपैकी तुम्ही तुमचे पेमेंट डन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सक्सेसफुली आणि कॉंग्रॅच्युलेशन असा मेसेज या ठिकाणी येईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला तुमची एक्नॉलेजमेंट या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड एक्नॉलेजमेंट यावरती क्लिक करून घ्यायचे. तुमची एक्नॉलेजमेंट या ठिकाणी डाउनलोड होऊन जाईल. अशा पद्धतीने डाउनलोड झालेली एक्नॉलेजमेंट या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्ही परत आपल्या डॅशबोर्डवर यायचे आहे आणि तुमची अपडेट रिक्वेस्ट या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्याची माहिती संपूर्ण या ठिकाणी दिसेल. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तुमची अपडेट बघू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी आधारचा ॲड्रेस या ठिकाणी अपडेट केलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळण्याकरता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील.